हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog असतात आपल्या चॅनलवरती. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आले आहे गोलाईमध्ये, थोडंफार काही घरातलं राशन वगैरे घ्यायचं होतं. चला म्हणलं तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओ हा शेअर करावा. कसा वाटला आजचा व्हिडिओ प्लीज कमेंट करा. बघा, हिरव्या लाल मिरच्या वगैरे इथं खूप छान अशा आल्या होत्या. इथं पण भाव वगैरे विचारलं. आता आला आहे उन्हाळा, त्यासाठी म्हणलं चला वर्षाचं उन्हाळी वाळवण किंवा मिरचू हे आपण बनवूनच ठेवत असतो ना, त्यासाठी म्हणलं चला मिरच्या वगैरे घ्यावं. कसा वाटला आजचा ब्लॉग आणि कमेंट जरूर करा. आता लवकरच तुम्हाला मी लाल तिखट बनवलेल्या चटणीचा किंवा काळं तिखट बनवलेल्या रेसिपी ही पूर्ण शेअर करणार आहे. वर्षाचं मिरचं वगैरे स्टॉक करून आपण जसं ठेवतो तसं की. बघा पुढे ब्लॉग खूप छान आहे. हे आहे कोणतं की गोळी मार्केट, मला पण इतकं काय माहीत नाही. ह्याच्यासोबतच होतो गाडीवरती. सुट्टी असली की मग हे असे घरचे काय आपले कामं भरपूर सारे निघतात, जसं की कोणतं काय घ्यायचं करायचं, बरोबर ना. बघा आता बसलो होतो आम्ही थोडंसं उन्हातून आल्याच्या नंतर. हे आहे गोलाईमधलंच आहे, थोडीशी क्लिप मी जोडली होते. ज्यूस घेतला होता, एकदम बकवास ज्यूस होता. <laughs> तुम्ही बघ चालच पुढे कसं आहे. त्याच्यामध्ये साखरच नाही टाकली बिचाऱ्याने, नुसतं कडन लागलं. पुन्हा डबल ते वाप वापिस केला, नंबर दुसरा घेतला. काय म्हणतात त्याला, पायनॅपल ज्यूस होता. त्यांनी काय केले, बनवले तर साखरच नाही टाकली, नुसतं विचित्र. <laughs> नंतर आलो आम्ही घरी. मग बहिणी आणली होती काल कामावरून कैऱ्या. कैऱ्याची मस्त अशी चटणी बनवली. कोणाकोणाला आवडते कमेंट करा सांगा. मस्त असं कैऱ्या घेतल्या आहेत छिलून वगैरे, वरचं टरफल वगैरे काढून कांदा कट करून घेतलेले आहेत दोन, एक लसूण. मस्त अशी खूप छान होते चटणी. शेंगदाणे न भाजताच घ्यायचे, शेंगदाणे खूप छान लागते अशी कच्चे शेंगदाणे. मस्त अशी कच्ची कैरी कट करून घेतलेली आहे हिरवी. वरचं टरफल वगैरे काढून पाण्यामध्ये टाकून द्यायचं ना, ती चिंक ची ही असते ना थोडंसं, त्याच्यासाठी कांदा आणि कैरी मस्त अशी धुवून घ्यायची. खूप छान लागते. कोणाकोणाला आवडते हे सांगा बरं. असं पहिलं आम्ही ना खलबत्त्यामध्ये वाटून ज्वारीची भाकरी आणि ही चटणी खायची, इतकी मस्त लागत होती ना, खूप छान. दुसरं काही भाजीला नसलं तर नसलं, ही जर चटणी असली ना खूप छान लागत होतं. आता बघा कैरीचा सीझन आहे, आतापासून चालू झालेत कैरी आंबे, आता येत येतीलच लवकर. त्यासाठी म्हणलं चला पहिली सीझनचा पहिले कैरीचा कैरीची चटणी. बघा मला बोलता पण येणार, पन्ना वगैरे बनवतात ना कोणी हिरव्या चटणी हिरव्या आंब्याचा, तसंच हे एक. आणि उन्हाळ्यासाठी हे खूप छान असतं, जितके गरमी असेल ना तितकं खाल्लेलं हे थंड छान असतं. खूप छान होते कैरीचं चटणी.
कैरीचं लोणचं असतं, कैरीची चटणी असते, कैरीचं पन्ना असतो है ना. काय काय असतं तेही कमेंट करून सांगा मला, जी जमतं मी ते शेअर करेन तुम्हाला. आहेत आणि चार पाच कैऱ्या आहेत, मी दोन कैऱ्याची बनवली होती चटणी. मस्त असं छिलून घेऊन धु धुवून घेतलं, मग एक लसूण गड्डा काढून घेतला, नंतर कांदे दोन कट करून घेतले, मस्त असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. आता शेंगदाणे आहेत ते टाकायचे थोडेसे, खूप छान लागते अशी रेसिपी. आणि थोडंसं याच्यामध्ये मी लसूण पण टाकून घेतले आहे, चार ते पाच कळ कळ्या. आणखी शेंगदाणे ॲड करत आहे, मी कच्चेच घेतलेले आहेत शेंगदाणे. बरं बघा तुम्ही बघू शकता कसे आहेत, खूप छान लागते ही चटणी मस्त अशा प्रकारे
सगळे विषय आहेत ना?
छान असंच घेतलेलं आहे. आता मीठ आणि मिरची टाकायचं, दुसरं काहीच लागत नाही या चटणीला, फक्त एवढंच की कांदा, लसूण आणि कैरी बस. ओके, एवढं जरी तुम्ही वाटलं तरी अप्रतिम अशी चटणी होते. आणि लाल तिखट, थोडंसं मीठ, ओके बस झालं, दुसरं काहीच नाही लागत. अप्रतिम. एक वेळेस तुम्ही कैरी असली तर बनवून बघा कशी लागते आणि कमेंट करून जरूर सांगा बनवल्याच्या नंतर, खाल्ल्याच्या नंतर. ओके, अप्रतिम लागते ज्वारीची भाकरी आणि कैरीचं चटणी, कैरीची चटणी. बघा मी लोणचं बनवत होते नाही, मस्त असं घेतलं आहे आता बारीक करून. चला माझे पण अर्धे भांडे राहिले होते, म्हणलं तर ती चटणी वगैरे बनवून घ्यावं, डब्याला पण देता येते. एकदा जर बनवून ठेवलं तर आपल्या एक आठवड्याभर होऊन जाते. एवढी एक वाटीभर बनवली होती मी, खूप छान. आणखीन आता मी तुम्हाला ज्यावेळेस व्हिडिओ पाठवत होते ना त्यावेळेस देखील ही चटणी मी ज्यावेळेस खाल्ली ना अप्रतिम ती टेस्ट वर्षातून एक दिवस भेटते बरं का, कारण आंब्याचं सीझन असं असतं की एकच वेळेस जरी आपण डीपला जरी बनवून ठेवलं अशी चटणी मस्त खूप दिवस टिकते फ्रीजमध्ये. कशी वाटली आजची रेसिपी, आजचा ब्लॉग, आजची कमेंट करून जरूर सांगा. आजच्या रेसिपीला कसं वाटलं आणि कोण कोण बनवतं असं करून म्हणजे ही कैरीची चटणी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुढे दाखवला आहे गॅदरिंगचा थोडासा व्हिडिओ, मी व्हिडिओ शूट केला होता, मी गॅदरिंगमध्ये लाईव्ह घेतली होती, परंतु गा गाणे असल्यामुळं मला कॉपीराईट आला, त्याच्यामुळे मी काय केले हे म्यूट करून पूर्ण गॅदरिंगचं पण पुढे जोडले आहे. कसं वाटले तेही सांगा. बघा आहे गॅदरिंग आमच्या इकडलीच आहे शाळेची, आम्ही आलो होतो बघायला. हे बघा लेकरं किती छान आहे, छोटंसं गाणं मस्त असं छोटे छोटे लेकरं आहेत, L K G U K जीचे आहेत लेकरं, play group L K G U K G लहान लेकरांचे आहे गॅदरिंग, खूप छान. माझे मामा आहेत ते, मामाचीच आहे संस्था.
प्लीज लाईक करा, कमेंट करा, कसा वाटला आजचा ब्लॉग. तुम्हाला गाणं मी पाठवले असते, बरं नाही पाठवू शकत, कॉपीराईट येते त्याच्यामुळं. कोणतं आहे? स्वामी स्वामी गाणं आहे वाटतं, पत्थर है ओ, है ना, कोणतं की. खूप छान असा डान्स केले होते. एवढे छोटे छोटे लेकरं आहेत, त्यांना शिकवायला किती मेहनत लागली असेल. खरंच शिकवणाऱ्याची जी क्रो क्रो कोरिओग्राफर म्हणतात ना, शिकवणाऱ्याची मेहनत आहे. एवढे छान लेकराला, एवढ्या लहान लेकराला शिकवणं म्हणलं तर कमालच केली आहे शिकवणाऱ्यांनी. आहे ती पण दिदी इथंच आहे, खूप छान शिकवते तिनं पण. बघा हे बघा, आहे का इथं आहे आमची चिमुकली, खूप छान करते तिनं पण डान्स. वीक लावलं होतं तिला, नुसतं निघून पडत होतं. <laughs> छोटे छोटे लेकरं किती छान डान्स करतात बघा बरं. मस्तच डान्स, खूप छान. आणि हे कसं दोन तीन गाणे ॲड होते, मिक्स काय म्हणतात त्या, रिमिक्स होतं, रिमिक्स. पण नंतर ती कोणतं आणखीन सोन्याचा झुमका चांदीचं पैंजण आणि मला थोडा प्यार पाहिजे ही गाणं होतं, ती पण गाणं ॲड आहे. दोन तीन गाणे आहेत. पुन्हा झुमकवाली पोरं ती पण गाणं ॲड आहे. काही झुमकवाली पोरं त्याच्यावर चालू आहे डान्स. तीन ते चार गाणे ॲड होते. राहिला थोडासा सांग तुला काय पाहिजे, राहिला बंगला, काय काय गाणं आहे ती पुढचं मला येत नाही, घ्या समजून तुम्ही. आता म्यूट करूनच टाकला आहे मी पूर्ण, तसं मी टाकू शकत नाही म्हणून. खूप छान मस्त. आणि हे गाणं डबल झालं बरं, काय म्हणतात त्याला, वन्स मोर झालं हे गाणं. राहिला छोटासा बंगला, छोटी.
एक देशभक्ती गीत पण होतं, मी त्याला लाईव्ह घेतले होते, त्या लाईव्हमध्ये दाखवले, व्हिडिओ केलाच नाही तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि एक ती ही होता पाळणा, जिजाऊचा पाळणा म्हणतात शिव, ते पाळणा पाळणा होता, ते पण मी लाईव्हमध्ये दाखवले होते. सॉरी, मी ती ॲड करू शकले नाही. कसा वाटला आजचा ब्लॉग? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर कमेंट करा. बाय, काळजी घ्या.